Good evening friends. इंग्रजी वाचन आणि लेखनच्या दृष्टीने आपण A, E, I, O, U हे जे काही पाच स्वर आहेत, या पाचही स्वरांचे शॉर्ट व्हॉवल्स म्हणजे आपण त्यांचा ऱ्हस्व स्वर पाहिलेला आहे. त्याचप्रमाणे A, E, I, O, U या पाचही स्वरांचे लॉंग व्हॉवल्स म्हणजे लांब स्वर किंवा दीर्घ स्वर कसे होतात हे आपण माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि त्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध असलेल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बऱ्याचदा शिकलेलो आहोत. हे सांगण्याचा उद्देश म्हणजे आपल्याला बऱ्यापैकी इंग्रजीचे शब्द वाचता येतात, आपल्याला बऱ्यापैकी इंग्रजीचे शब्द लिहिता येतात. मग हे शब्द वाचता आल्यामुळे, हे शब्द लिहिता आल्यामुळे आता या शब्दांच्या शेवटी जर काही कोड वर्ड असेल, CODE code, code word, तर त्या कोड वर्डच्या मदतीने दिलेले शब्द की जे आपल्याला माहिती आहेत किंवा माहिती नाहीत असे शब्द नेमके कसे वाचावे या दृष्टीने आजचा मी सुंदर आणि माहितीपूर्ण असा व्हिडिओ बनवलेला आहे. लक्षात घ्या, ज्या शब्दाच्या शेवटी ING असतो, खरं तर ING हा प्रत्यय आहे, मराठीमध्ये त्याला प्रत्यय म्हणतात आणि इंग्रजीमध्ये त्याला सफिक्स म्हणतात. SUFFIX, suffix. Suffix म्हणजे प्रत्यय आणि प्रत्यय म्हणजे सफिक्स. मग ज्या शब्दाच्या शेवटी ING असतो, ज्या शब्दाच्या शेवटी ING लिहिलेला असतो, जोडलेला असतो, अशा ING युक्त म्हणजे ING प्रत्ययाला मराठीमध्ये इंग वाचावे. ING म्हणजे काय? इंग वाचावे. मग नेमकं खरंच इंग वाचावे त्या दृष्टीने आपल्याला काही सरावासाठी शब्द आहेत का? तर yes, we have words for practice. आपल्याला सरावासाठी काही शब्द आहेत. पहिला शब्द आहे, आपल्याला माहिती आहे, PLAY, play. पण या प्लेला जर ING हा प्रत्यय लावला तर तो शब्द होऊन जातो प्लेईंग. दुसरा शब्द आहे EAT, eat. Eat म्हणजे खाणे. पण ईट या शब्दाला ING जोडला असता इटिंग होतो.
SLEEP sleep, तर स्लीपला ING लावला असता स्लीपिंग होतो. WORK work, त्याला ING लावला असता वर्किंग होतो. मग खरं तर बघायला गेलं ना तर PLAY EAT SL SLEEP WORK, these are the root words. हे मुख्य शब्द आहेत. मुख्य शब्द जरी असले तरी त्यांना एक अर्थ आहे. These words have perfect meaning. आणि त्या परिपूर्ण अशा शब्दांना आपण एक शेपूट म्हणून, एक टेल म्हणून, एक प्रत्यय म्हणून, एक सफिक्स म्हणून ING लावलेला आहे. तर लक्षात घ्या, दुसरा शब्द आहे पाचव्या क्रमांकाचा LEARN, learn. लर्नला जर ING लावला तर लर्निंग होतो बघा. त्याच्यानंतर सहावा शब्द आहे TRAVEL, travel. तर ट्रॅव्हलला ING लावला असता ट्रॅव्हलिंग होतो. आणि शेवटचा शब्द आहे LISTEN, listen. मग आता बऱ्याच वेळे बरेच विद्यार्थी याला लिस्टेन वाचू शकतात. हा शब्द लिस्टेन नाही, हा शब्द लिसन आहे. मग तुम्ही म्हणणार हा शब्द जर लिसन असेल तर याच्यामध्ये टी कशाला? तर टी हा सायलेंट लेटर आहे. म्हणजे टी हा या शब्दामध्ये हालत नाही, बोलत नाही, जेवत नाही, पाणी पित नाही. फक्त तो त्या ठिकाणी उपलब्ध असतो, उपस्थित असतो, त्याची हजेरी असते, त्याचे प्रेझेन्स असतं, पण त्याचा उच्चार केला जात नाही. मग नेमकं इंग्रजी शब्दांच्या स्पेलिंगमध्ये जर काही स्पेलिंग असते, आपलं लेटर असतील, पण ते लेटर जरी असले तरी त्यांचा उच्चार केला जात नाही. मग ज्या अक्षरांचा, ज्या लेटरचा, ज्या अल्फाबेटचा इंग्रजी शब्दामध्ये उच्चार केला जात नाही अशा शब्दांना सायलेंट लेटर असे म्हणतात. मग नेमकं इंग्रजी शब्दामध्ये सायलेंट लेटर केव्हा येतात, सायलेंट लेटर कोणत्या अक्षराला म्हणावं, त्याचे नियम काय आहेत, त्याची उदाहरणे काय आहेत, त्यावर देखील मी एक स्पेशल व्हिडिओ बनविलेला आहे सायलेंट लेटरचा. तो आपण बघावा आणि आपली कॉन्सेप्ट राईट ही समजून घ्यावी. त्याच्यानंतर बघा, खाली अजून पुन्हा काही शब्द दिलेले आहेत की ज्या शब्दाच्या शेवटी आपल्याला FUL हा प्रत्यय दिसेल, हा सफिक्स दिसेल, ही टेल दिसेल, शेपूट दिसेल शब्दाच्या शेवटी, तर या FUL ला फुल वाचावे. काय वाचावे? फुल. बघा, HELP help, पण त्याला फुल जोडलेलं असल्यामुळे हेल्पफुल.
दुसरा शब्द आहे BEAUTI, beauty. त्याला FUL लावलेला आहे म्हणून हा ब्युटीफुल झाला. त्याच्यानंतर CARE, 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 त्याला FUL लावल्यामुळे तो शब्द झाला केअरफुल. त्याच्यानंतर SUCCESS, हा रूट वर्ड झाला सक्सेस. काय झाला? सक्सेस. पण त्याला FUL लावल्यामुळे तो झाला सक्सेसफुल. त्याच्यानंतर पाचवा शब्द आहे WONDER, wonder. Wonder म्हणू नका याला, वंडर, वंडर, राईट. मग नेमकं अशा शब्दांमध्ये वचा उच्चार अ का होतो, मग ओचा उच्चार अ केव्हा होतो, याच्यावर देखील मी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील आपण बघावा. म्हणून WONDER wonder आणि FUL wonderful. त्याच्यानंतर JOY Joy आणि FUL joyful. PAIN pain आणि त्याला FUL painful. मग तुम्ही म्हणणार इथं AIचा उच्चार काय होतो, तर AIचा उच्चार या ठिकाणी ए होतो, ए एडक्याचा, म्हणजे तो मात्राचं काम करतो मराठीमध्ये. मग नेमकं AIचा उच्चार ए केव्हा होतो किंवा असे किती शब्द आहेत की ज्या ठिकाणी AI हा जोड स्वर येतो, याला कॉन्सोनंट व्हावे, सॉरी, याला आपण व्हॉवेल्स म्हणू शकतो, जोड व्हॉवेल्स म्हणजे पेअर ऑफ व्हॉवेल्स म्हणू शकतो. मग असे AIचा केव्हा ए उच्चार होतो त्याच्यावर देखील मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणून या पेनफुल हा एक शब्द तयार झालेला आहे. तर निश्चितच आजचा हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण वाटला असेल. आपल्या मनात काही शंका असेल स्पेलिंगविषयी, स्पेलिंग फॉर्मेशनविषयी, प्रनन्सिएशनविषयी, त्या पलीकडे whatever problems are there in your mind, my dear friends and respected parents, keeping any fear in your mind, म्हणजे without keeping any fear in your mind, directly you have to share your problem with me. As a brother, always I shall help you, don't worry at all. समस्या किंवा काही अडचण असं काही नसतं. माझं एक वाक्य लक्षात घ्या, nobody is perfect in this world, but try, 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 but don't cry. फक्त प्रयत्न करत राहायचं, रडायचं नाही, कारण की लोकांना आपलं रडणं चांगलं वाटत नाही, त्यासाठी आपण हसलं पाहिजे. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल असं गृहीत धरतो. हा व्हिडिओ बघा, शिका आणि इतरांना शिकवा.
स्वतःची नोट्स तयार करा आणि मी आपल्यासाठी असे अजब गजब माहितीपूर्ण व्हिडिओ कुठून तरी कोपऱ्यातून काढून आणतो आणि माझ्या भाषेमध्ये मी बनवण्याचा प्रयत्न करतो. उद्देश एकच, गरीबातला गरीब मुलगा इंग्रजी शिकावा, त्याला कुठेही ट्युशन लावण्याची गरज भासू नये. आणि ज्या पालकांना आता सध्या कुठेतरी ते महिला असतील, गृहिणी असतील, अधिकारी असतील, कुठं नोकरी करत असतील, जॉब करत असतील, तर त्यांनी दररोज माझा एक एक व्हिडिओ जरी पाहिला तरी एक दीड महिन्यामध्ये आपण इंग्रजी लिहिणं, बोलणं, वाचणं शिकू शकतो असं मी आपणास सांगू इच्छितो. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि if there is a any kind of question in your mind, so explain with me किंवा explain in front of me किंवा share with me. Always I shall try to solve your problem which is running in your mind regarding English itself. तर thank you very much. धन्यवाद.